प्रारूप मतदार यादीतील त्रुटींवर नागरिकांची नाराजी, हरकती सादर करण्यासाठी मुदतवाढीची उमाकांत दाभोळे यांची मागणी. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी आढळल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. याद्यांतील चुका दुरुस्त करण्यासाठी दिलेला कालावधी अत्यंत मर्यादित असल्याने हरकती व सूचना नोंदविण्याच्या मुदतवाढीची मागणी जोर धरत आहे. या पार्श्वभूमीवर उमाकांत नानंद्र दाभोळे यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे सविस्तर निवेदन पाठवून तातडीने मुदतवाढ देण्याची विनंती केली आहे. दाभोळे यांनी निवेदनात नमूद केले आहे की प्रारूप मतदार यादीत अनेक मतदारांची नावे त्यांच्या वास्तव प्रभागातून इतर प्रभागांत स्थलांतरित झाल्याचे आढळते. प्रभागनिहाय विभागणीतील अनियमिततेमुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून त्यांना त्रुटी दुरुस्त करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. विशेषतः कामगार वर्ग, गुंठेवारी भागातील रहिवासी आणि ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक कागदपत्रे गोळा करण्यात अडचणी येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्याशिवाय काही नागरिकांना सूचनावलीबाबतची माहितीही वेळेत न मिळाल्याने हरकती नोंदविण्यात अडथळे निर्माण झाले आहेत. विधानसभा मतदार यादीतील अद्ययावत सुधारणा अद्याप पूर्ण न झाल्याने नावे अचूक तपासणे कठीण झाले आहे, ज्यामुळे पात्र मतदारांची नावे वगळली जाण्याची शक्यता वाढली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर किमान पंधरा ते वीस दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी, अशी दाभोळे यांनी मागणी केली आहे. मुदतवाढ दिल्यास नागरिकांचा त्रास कमी होऊन निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक व विश्वासार्ह बनेल, असा त्यांचा विश्वास आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.